खोपोली, कर्जत आणि उरण नगरपरिषद कंत्राटी कामगारांचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आमरण उपोषण. खोपोली, कर्जत आणि उरण नगरपरिषद कंत्राटी कामगारांचे होणारे आर्थिक शोषण थांबवण्यासाठी कंत्राटी कामगारांनी रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आमरण उपोषण सुरू केले. 15 ते 20 वर्षापासून नगर परिषदेमध्ये कंत्राटी सफाई कामगार अतिशय प्रामाणिकपणे शहराची स्वच्छता करतोय. स्वतःचा जीव धोक्यात टाकून नगरवासियांचे आरोग्य जपण्याचे अनमोल काम करतोय. विशेष म्हणजे कोरोना महामारीच्या वेळी हा कामगार जर कार्यरत नसता तर नागरिकांना जगणं अशक्य झाले असते. तेव्हा हा कामगार स्वच्छता दूत होता. देशभर ताट चमचे घेऊन घंटानाद करून याच कामगारांना कोरोना योद्धा म्हणून संबोधले जात होते. आज याच कामगारांना कायद्याने बंधनकारक असलेले किमान वेतन, भविष्य निर्वाह निधी, ESIC या आरोग्य योजनेचा लाभ दिला जात नाही. या कामगारांचे शोषण करणाऱ्या ठेकेदार कंपनीने कराराचे उल्लंघन केले असेल तर मुख्याधिकाऱ्यांनी संबंधित कंपनीवर कारवाई करणे अपेक्षित आहे. जर ही कारवाई मुख्याधिकाऱ्यांनी केली नाही तर मुख्याधिकाऱ्यांवर आयुक्त तथा संचालक यांच्या 26 ऑगस्ट 2024च्या आदेशाने जिल्हा प्रशासनाने मुख्याधिकारी आणि संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याबाबत लेखी आदेश दिले आहेत. संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. जोपर्यंत कंत्राटी सफाई कामगारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती कामगार नेते अनिल जाधव आणि संतोष पवार यांनी दिली आहे. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.